घरातील खूपच कमी साहित्यात हे टेस्टी तवा चिकन तयार होतं. बनवायला सोपं आहे, कोणीही सहज बनवू शकतं. लहान मोठे सगळेच आवडीने खातील. चिकन लोखंडी तव्यात शिजवल्याने खूप जास्त चविष्ट बनतं. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून साफ करून घेतलंय. मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया 6 ते 7 लसूण पाकळ्या, अर्धा पाऊण इंच आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर. पाणी न घालता मिक्सरला हे वाटून घेते ह्याप्रमाणे. तवा चिकन आहे, त्यासाठी लोखंडी तवा गॅसवर गरम करत ठेवलाय. ह्यात घालूया 2 ते 2.5 पळी तेल. हे चिकन शिजवताना आपण खूप जास्त पाण्याचा वापर न करता वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामुळे एखाद चमचा तेल जास्त घातलं तरी चालेल. तेल थोडंसं तापलं की ह्यात घालूया छोटा दालचिनीचा तुकडा आणि एक सांबार पान 2 तुकडे करून घालते. ह्यात तुम्ही हवं तर काळी मिरी, लवंग हे सुद्धा घालू शकता. एक मोठा कांदा बारीक चिरून घालूया. मीडियम गॅसवर कांदा छान परतून घेते. कांदा 2 मिनिटं परतल्यावर घालूया मघाशी मिक्सरला वाटलेलं आलं लसूण मिरची कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतला की लाल तिखट घालूया. तर मी इथे साधारण 2.5 ते 3 चमचे आगरी मसाला घातलाय. थोडीशी हळद आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यावर झाकण देऊन शिजवते. मसाला तळाला करपू नये म्हणून फक्त चमचाभर पाणी घातलंय. झाकण देऊन मंद गॅसवर फक्त 1 ते 1.5 मिनटं शिजवूयात. 1-1.5 मिनिटानंतर असं छान तेल सुटलं की थोडंसं परतून घेते. तवा खूप जास्त पातळ असेल, चमचाभर पाणी घालून सुद्धा तळाला करपत असेल तर आणखी एखाद चमचा पाणी घालू शकता. व्यवस्थित परतलं की आता ह्यात घालूया स्वच्छ धुतलेलं अर्धा किलो चिकन, वरून चवीनुसार मीठ आणि 1 चमचा चिकन मसाला. आता गॅसची फ्लेम जरा वाढवायची, म्हणजे आपण मिक्स करेपर्यंतच, त्यानंतर मग कमी गॅसवरच शिजवायचं. चिकनमध्ये मीठ मी आधीच घातलंय, कारण सुकं चिकन बनवताना त्यात फार पाणी नसतंच. मीठ आधीच घातल्याने चिकनला पाणी सुटतं, मग त्यातील पाण्यातच चिकन व्यवस्थित शिजतं. झाकण देऊन मंद गॅसवर शिजू द्यायचं. 10 मिनिटांनंतर बघूया. पाणी न घालता सुद्धा चिकनला बऱ्यापैकी पाणी सुटलंय. 5 मिनिटांपूर्वी आधी एकदा झाकण उघडून मिक्स केलेलं. दर 4 ते 5 मिनिटांनी मिक्स करायचं, म्हणजे तळाला करपायला नको.
हे बऱ्यापैकी ओलसर दिसतंय. मला सध्या तरी पाणी घालायची गरज वाटत नाही, पण तुमचं चिकन जास्तच कोरडं वाटत असेल तर 2 चमचे पाणी घालू शकता. आता चिकन साधारण 70 ते 80% शिजलेलं आहे. ह्या स्टेजला ह्यात घालूया 3 ते 4 चमचे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण. फक्त सुकं खोबरं आहे, दुसरं यात काहीच नाही. आणि हा अर्धा चमचा गरम मसाला. मी 1 चमचा चिकन मसाला घातलाय म्हणून गरम मसाला अर्धा चमचाच घातला. तुम्ही जर चिकन मसाला घातला नाही तर गरम मसाला 1 चमचा वापरा. मिक्स करताना गॅस थोडासा वाढवायचा. व्यवस्थित मिक्स झालं की मग गॅस कमी करायचा. वरून थोडंसं पाणी शिंपडते. झाकण देऊन कमी गॅसवर आणखी थोडा वेळ शिजवून घेऊया. चिकन तव्यात घातल्यापासून 25 ते 30 मिनिटात बघूया. मस्त रंग आलाय. कमी गॅसवर चिकन शिजायला 30 मिनिटं लागतात. कोथिंबीर घालून मिक्स करून घेते. लोखंडी तव्यात चिकन शिजवल्याने नेहमीपेक्षा वेगळी खूप छान चव येते. हवं तर तुम्ही यात पेलाभर पाणी घालून ओलसर करू शकता, पण हे तवा चिकन असंच थोडंसं सुकं खूप जास्त टेस्टी लागतं. खाताना मस्त ज्युसी लागतं. चपाती, पुरी, भाकरी अगदी भातासोबत कालवून खाल्लं तरीसुद्धा खूप टेस्टी लागतं. नक्की घरी ट्राय करून बघा. कसं झालं हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.